पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आमदार आबिटकरांनी MIDC केली नाही, सोनवडे शिवडाव घाट झाला नाही, कुठल्याही धरणाची बंधाऱ्याची गळती यांना थांबवता आली नाही, पर्यटन वाढीसाठी यांनी काहीही केलेले नाही आणि आता राधानगरी विधानसभा मतदारसंघ राज्यात रोल मॉडेल करण्याच्या हे बाता मारत आहेत. मग गेल्या 10 वर्षात कमिशनच्या माध्यमातून कमवलेला बक्कळ पैसा उशाला ठेवून तुम्ही झोपा काढत होता काय, असा खडा सवाल माजी आमदार के. पी. पाटील यांनी आमदार आबिटकर यांना विचारला. आमदार आबिटकरांनी केलेल्या आरोपांना पारेवाडी, तालुका आजरा येथे झालेल्या प्रचार सभेत हे के. पी. पाटील यांनी सडेतोड उत्तर दिले. ते पुढे म्हणाले, मतदारसंघातील काळम्मावाडी, मेघोली, निष्पण, म्हासरंग, फये, सर्फनाला अशा अनेक धरणे व बंधाऱ्यांना लागलेली गळती, उपशाचे प्रश्न तुम्हाला तब्बल 10 वर्षात दिसले नाहीत. रोजगार नाही म्हणून गावोगावचे युवक 50-60 किलोमीटरचा रोजचा प्रवास करून MIDCकडे जातात. त्यांच्यासाठी 10 वर्षात तुम्ही एखादी MIDC सुरू केली नाही की निसर्गसंपन्न राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यात पर्यटनासारखा व्यवसाय वाढावा यासाठी तुम्ही काहीही केले नाही. फक्त बगलबच्चांना कंत्राटे देण्यात धन्यता मानण्यात तुमची 10 वर्षे गेली आणि आमच्याकडे 10 वर्षाचा हिशोब कशाला मागता? स्वागत व प्रास्ताविक सुनील कांबळे यांनी केले. यावेळी दत्तात्रय पाटील, GM Patil, Rahul Desai आदींची भाषणे झाली. या दरम्यान आजऱ्यासह तालुक्यातील एरंडोल, लाटगाव, कोरिवडे, किरवडे, घाटकरवाडी, लिंगवाडा, सुळेरान, अंबार्डे, धनगरमोळा, गौसे, दर्डेवाडी आणि गावांचा प्रचार दौरा झाला. यावेळी मुकुंद देसाई, सुधीर देसाई, उदय पवार, राजू होलम, आनंदराव जोशीलकर, संजय सावंत, ॲडव्होकेट जावेद दिडबाग, रियाज तकीलदार, रशीद पठाण, इक्बाल शेख, मेहता बागा, सलीम लतीफ आदींसह अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. 10-20 वर्षापूर्वी आम्ही केलेली विकास कामे आजही मजबूत स्थितीत आहेत. यांनी मात्र ज्यामध्ये कमिशन मिळेल अशी कामे भागीदारीत करण्यात आपली 10 वर्षाची आमदारकी पणाला लावली आणि तेच आम्हाला आमच्या कारकिर्दीत विचारतात, म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती झाल्याचे के. पी. पाटील म्हणतात. सभेत टाळ्या आणि शिट्ट्यांचा आवाज घुमला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.